ओम ग गणपते नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. सर्वांचे संरक्षण करणारा, चिंता दूर करणारा, भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारा, सर्व कार्यात यश मिळवून देणाऱ्या या गणपतीची ही एक कथा आहे. ही कथा शेवटपर्यंत ऐका, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. कमेंटमध्ये ओम ग गणपते नमः असे लिहा. अध्याय चव्वेचाळीस. महादेवांना नारदांचा उपदेश. त्रिपुरासुराने देवाधिदेव श्री महादेवांचा पराभव केला. देवांची सेना सैरभैर झाली. त्रिपुरासुर हा तर त्या जयाने अधिकच उन्मत्त झाला. त्याने तिन्ही लोकात अहंकार माजवला. धर्म, नीती, सदाचाराचे निर्मूलन केले. सर्वत्र अधर्म, अत्याचार, अनिती, गैरवर्तन, निंद्य व्यवहार आणि कर्मे याचा सुळसुळाट झाला. परिणामी लोकांचा देवदेवतांवरचा विश्वास, श्रद्धा, भक्तीस तडा गेला. या सर्व प्रकाराने देवलोकात एकच चिंता आणि भयाचे वातावरण निर्माण झाले. यावर विचार विनिमय करण्यासाठी, काहीतरी उपाययोजना करण्यासाठी ब्रह्मलोकी सर्व देवदेवता एकत्र आले. शिव हे आपल्या श्रेष्ठ गणासह आले. विष्णूसुद्धा आपल्या खास लोकांना घेऊन त्या विचार विनिमय सभेत उपस्थित झाले. सर्व घटना प्रसंग यावर पुनश्च एक वार उहापोह होऊन काही उपाय सुचतो का असे सारेजण विचार करीत असतानाच अचानक त्या सभेत देवर्षी नारदांचे आगमन झाले. सर्वांनी त्यांना वंदन केले. त्यांचे पाद्यपूजन करून भोलेनाथांनी असा प्रश्न केला की, देवर्षी, या युद्धात आमचा पराभव होण्याचे नेमके काय कारण असावे असे आपणास वाटते? त्यावर थोडा विचार करून देवर्षी म्हणाले, हे महादेवा, खरं तर या संग्रामात तुमचाच पक्ष विजय व्हायला हवा होता, पण तो झाला नाही आणि त्याचे कारण म्हणजे तुम्ही या एवढ्या मोठ्या कार्यापूर्वी श्री गज गजाननाचे पूजन, स्मरण, चिंतन केले नाही. उलट पक्षी ती चिंतामणीची मूर्ती हस्तगत करावायची या अनुसंधानानेच तो असुरराज तुमच्याशी झुंजला आणि या युद्धात त्याचाच जय झाला. त्याचे पारडे जड ठरले. देवर्षीचे ते बोलणे ऐकले मात्र आणि महादेवांनी त्या गोष्टीचे स्मरण झाले की खरोखरच आपण एवढ्या मोठ्या कार्यारंभी ते कार्य निर्विघ्नपणे व्हावे, आपल्याला यश लाभावे म्हणून विघ्नहर्त्या श्री गणेशाचे सहकार्य, कृपा आशीर्वाद लाभावा यासाठी काहीच केले नाही. उलट कळत न कळत आपण देवांचे देव आहोत, आपण त्या असुराचा सहज वध करू या अहंकारापोटी त्या प्रथम पूजकास विसरलो हेच खरे.
महादेवांनी आपल्या हातून घडलेली ती चूक आता सुधारायची असे ठरवले. एकीकडे वीरभद्र आणि देवसेना प्रमुखांना पुनर्युद्धाची तयारी करायला सांगितली. स्वतः महादेव हे मात्र श्री गणेशाच्या सिद्ध मंत्र जपासाठी अनुष्ठान मांडून बसले. त्यांनी जवळजवळ एक तपही साधना केली आणि एक दिवशी श्री गणेश ह्या त्यांच्यासमोर प्रकट झाला. तो त्यांना म्हणू लागला, हे देवाधिदेवा महादेवा, तुमच्या घोर तपश्चर्येने मी संतुष्ट झालो आहे. माझे स्वरूप हे अनंत अन अनाकलनीय आहे. मोठमोठे ऋषी मुनी जपी तपी यांना सुद्धा माझ्या मूळ स्वरूपाची खरी ओळख सहज होत नाही. या सकल सृष्टीचा निर्माता एक अर्थाने मीच आहे. मी सर्वांचे संवर्धन आणि संरक्षण करतो. जे माझे आर्त भक्त आणि माझी सेवा पूजा भक्ती करतात त्यांच्या सर्व मनोकामना मीच पूर्ण करतो. त्यांच्या चिंता दूर करणारा चिंतामणी मीच आहे. त्या भक्तांच्या इच्छा मनोकामना पूर्ण करणारा, त्यांना सर्व कार्यात यश मिळवून देणारा मीच आहे. मी आपल्या भक्ती उपासना आणि जपानुष्ठानावर प्रसन्न आहे. तेव्हा आता जो हवा तो वर मागून घ्या. श्री गजाननाचे ते हवा तो वर मागून घ्या हे अभिवचन ऐकले आणि भगवान शिवास अपूर्व असा आनंद झाला. त्यांनी डमरूचा नाद केला आणि अत्यानंदाने एक सुंदर अशी नृत्यसेवा श्री गणेशाच्या चरणी अर्पण केली. मग हात जोडून, हे विघ्नहर्त्या, माझ्या हातून त्रिपुरासुराचा वध व्हावा असे वरदान तू मला दे, अशी श्री गजाननाच्या चरणी नम्र प्रार्थना केली. त्यावेळी एक मंद असे स्मित हास्य करून श्री गणेश त्यांना म्हणाला, हे महादेवा, त्या त्रिपुरासुरास सर्व वरदाने देताना मी त्यास केवळ तुमच्याच हातून त्याचा वध होईल, त्याला त्याच्या सत्तालोभ, उन्मत्तपणा, असुरी वर्तनाचे शासन मिळेल अशी पूर्वसूचना दिली होती. पण शेवटी तो असुरच त्याच्याकडून न्याय, नीती, सदवर्तनाची अपेक्षा करणे ही चूकच आहे. असो, आता त्याचे शंभर अपराधही भरत आले आहेत. मी त्याच्या मृत्यूची व्यवस्था करून ठेवली आहे. पुढील संग्रामात निकराच्या वेळी तुम्ही स्वतः ओम ग गणपते नमः हा मंत्राचा उच्चार करून त्यांच्याकडे असलेल्या तिन्ही विमानाचा एकाच बाणात विनाश करा. तोच त्रिपुरासुराचा शेवटचा क्षण असेल. जा, हे जगदुद्धाराचे कार्य आपण अवश्य करा. माझा हा शुभ आशीर्वाद हा तुमच्यासोबत सदैव राहील, असे सांगून पुढील भवितव्यातील कार्यसिद्धीसाठी श्री गणेशाने भगवान शिवास आपल्या श्री गणेश सहस्त्रनामाचा पाठ करण्यास सांगितले. या सर्व प्रकारांनी भगवान शिव अत्यंत समाधान पावले. त्यांनी या पुण्यपावन अशा गणेश उपासनेसाठी भूलोकीच्या एक उत्तम स्थानाची निवड केली. तेथे एका सुंदर अशा गणेश मंदिराची उभारणी करून त्यात गणेश मूर्तीची स्थापना करून शंकरांनी श्री गणेश सिद्ध मंत्र आणि सहस्त्रनामावली पाठ ही साधना चालू केली. ज्या स्थानावर भगवान शिवांनी हे मंदिर उभे केले त्याभोवती एक दिव्य नगर रचना केली.
ते स्थान पुढे भविष्यकाळात श्री गणेशाचे पवित्र निवासस्थान श्री क्षेत्र मणिपूर या नावाने प्रसिद्ध झाले. श्रोत्यांनी सूतांना प्रार्थना केली की हे सूत महाराज, श्री गणेशाने कार्यसिद्धीसाठी मनोकामना पूर्तीसाठी जे सहस्त्रनाम भगवान महादेव यांना सांगितले, या सहस्त्रनाम स्तोत्रांबद्दल आपण आम्हाला थोडी अधिक माहिती द्या. तेव्हा श्रोत्यांची ती जिज्ञासा पाहून सूत म्हणाले, वा, फारच छान. अशीच व्यासांची व्यक्त केलेली इच्छा पूर्ण करताना श्री ब्रह्मदेवांनी जी माहिती दिली ती आता ऐका. श्री गजाननाचे ज्या नामपठणाने आपण भक्तांवर प्रसन्न होऊन त्यांच्या सर्व संकटांचा नाश करतो, त्यांच्या इच्छा पूर्ण करतो, त्यांच्यावर कृपा करतो, अशी आपल्याला प्रिय असणारी एक हजार नावे या स्तोत्रपाठाद्वारे भगवान शिवशंकरांना सांगितली. या सहस्त्रनामाची उपास्य देवता श्री गणेश ही आहे. गणेश अर्थात गणपती म्हणजे जो सकल गणाचा अधिपती म्हणजेच प्रमुख आहे तो देव. याचे ग हे मूळ बीज आहे. या स्तोत्राचा छंद हा पुष्कळ असा आहे. त्यांची तुंडे ही शक्ती असून स्वा हे कीलक आहे. या स्तोत्राचा प्रारंभ श्री गणेशाच्या गणेश्वर गणक्रीड अशा नावांनी होत असून हे स्तोत्र सहस्त्रनाम अनंतनाम अनंतश्री या नामोच्चाराने पूर्ण होते. हे एक अत्यंत प्रभावी असे स्तोत्र असल्याने सर्वांनीच या सहस्त्रनामाचा पाठ करावा. लहान मुलांनी श्री गणेश संकटनाशन स्तोत्र अथर्वशीर्ष हे पाठ करावे. जो माणूस या सहस्त्रनामाचे पहाटे पठण करील त्याला श्री गजाननाच्या कृपेने सर्व सुखे प्राप्त होतात, त्याचे मनोरथ पूर्ण होते, हाती घेतलेल्या कार्यात यश प्राप्त होते. ज्याला धनाची अपेक्षा आहे त्याला धन, विद्यार्थ्याला विद्या, कुमारिका मुलींना सुयोग्य पती लाभतो. तर ज्या विवाहित स्त्रिया आहेत त्यांना श्री गणेशाच्या कृपेने सौभाग्यवर्धनाचे वरदान मिळते. या स्तोत्रपठणाने धन, धान्य, लक्ष्मी, ज्ञान, आरोग्य, इच्छापूर्ती हे लाभ होतात. या सहस्त्रनाम स्तोत्राचा पाठ करण्यापूर्वी ओम ग गणपते नमः या सिद्ध मंत्राचा अकरा वेळा जप करावा. श्री गणेशाचे मंगल ध्यान करून त्यांचे प्रत्यक्ष वा मानसपूजन करून ही हजार नावे सश्रद्ध मनाने आणि भक्तिभावाने पठण करावीत. या सहस्त्रनाम पठणाच्या पुण्याईने भक्तांवर श्री गणेशाची कृपा होते. दारिद्र्य, संकट, दुःख, क्लेश, भवाताप यांचा नाश करून सुख, शांती, आनंद, सौख्य आणि समाधान या सहस्त्रनाम स्तोत्रपठणाचे भाविकांना लाभणारे उत्तम फलित आहे. ज्या लोकांना नोकरी, व्यवसाय, कामधंदा, धावपळ यामुळे ही एक हजार नावे पठणास पुरेसा वेळ, मनशांती, एकाग्रता या गोष्टी मिळत नसतील.
त्यांनी किमान पुढील एकवीस नामाचे तरी अवश्य पठण करावे. गणजय, गणपती, हेरंब, धरणीधर, महागणपती, यक्ष, वरद, क्षिप्र, साधन, अमोघसिद्धी, अमितमंग, मंत्र, चिंतामणी, विधी, सु सुगमंगल, आशापूरक, बीज, शिव, कश्यपनंदन, वाचासिद्ध आणि दृढिविनायक या गणेश सहस्त्र नामपठणाचे पुण्य या एकवीस नामाच्या पठणाने किमान काही अंशाने तरी गणेश भक्तास नक्कीच मिळते. त्यांची जीवनयात्रा सफल होऊन त्यांना अंती श्री गणेश लोकी निवास मिळतो. भृंगुऋषींनी मोठ्या कौशल्याने हे गणेश पुराण सांगत सांगत इथवर आले. सर्वांनाच आता त्रिपुरासुराचा वध कसा झाला हे ऐकायची मोठी ओढ लागली. भृंगुऋषी म्हणाले, हे राजा, श्री गणेशाचा वर मिळाला, त्याचे कार्यसिद्ध प्राप्त करून देणारे सहस्त्रनाम प्राप्त झाले. यांचा शिवशंकरांना अत्यंत आनंद झाला. त्यांनी सर्व देवदेवता, देवसेना, वीरभद्र यांना युद्धाची तयारी करा हे सांगणारा प्रचंड मोठा सांकेतिक शंखध्वनी सर्वत्र घुमवला. शंखाचा तो प्रचंड आवाज ऐकून इकडे महादेवांकडे सैन्यांची जमवाजमव सुरू झाली. तिकडे त्रिपुरासूर सुद्धा पुन्हा युद्ध करण्याची तयारी करू लागला. यावेळी मात्र या युद्धास प्रस्थान करण्यापूर्वीच भगवान शिव आणि काही प्रमुख देवता यांनी विनम्र भावे श्री गणेशाचे ध्यान, पूजन, स्तवन, सहस्त्रनाम पठण केले. श्री गणरायांकडून विजयी भव असा आशीर्वाद मिळवला आणि एक दिवशी देव आणि दैत्य यांच्या प्रचंड सैन्य एकमेकांसमोर येऊन उभ्या राहिल्या. रणसिंग फुकले गेले आणि पुन्हा एकदा महाप्रचंड असा युद्धास सुरुवात झाली. उभय पक्ष हे पूर्ण तयारीने रणांगणात उतरले असल्याने कोणीच कोणास हार जाईना. तोच अचानक एवढी मोठी धूळ उठली की सर्वत्र मोठा काळोख झाला. कोणास काही दिसेना. त्यांचा फायदा मात्र त्या निशाचरांना झाला. त्यांनी देवसेनेचा मोठ्या प्रमाणावर संहार केला. हे पाहून इंद्राने आवेगाने राक्षस सैन्यात प्रवेश करून त्यांचे सैन्य आपल्या हातीच्या कठोर वज्राने उभे शेत कापावे तसे कापले. तेव्हा त्रिपुरासुराने एक असा बाण सोडला की त्या एका बाणातून अनेक बाण निर्माण झाले. त्यांनी इंद्रास पूर्ण निष्प्रभ करून टाकले. पुन्हा एकदा माघार घेत देवसेनेला मागे परत फिरण्याची वेळ आली. ही परिस्थिती पाहून भगवान शिवांचा क्रोध अनावर झाला. पाहता पाहता सूर्य चंद्र ही चाके असलेल्या पृथ्वीचा एक रथ तयार झाला. ब्रह्मदेव त्या रथाचे सारथी झाले. त्या रथाचे अश्व हे अश्विन कुमार झाले. शंकरांनी मेरू पर्वताचे धनुष्य हाती घेऊन त्यावर विष्णू बाण चढवला.
श्री विघ्नहर्त्या गणेशाचे मोठ्या आदराने ध्यान केले. सिद्धमंत्राचा जप केला आणि तो एकच दिव्य बाण अशा काही युद्ध कौशल्याने सोडला की ती गणपतीने दिलेली त्रिपुरासुराची तिन्ही विमाने एका बाणात नाश पावली. ती विमाने नाश पावता त्रिपुरासुराची शक्ती सामर्थ्य संपले. तो शंकराच्या एका बाणाने येऊन त्याच्या वक्षस्थळास नेमका वध घेतला. त्रिपुरासुरास आपला अंतकाळ समीप आल्याचे लक्षात आले. धरणीवर अंग टाकत असताना त्याने भगवान शिवास अखेरचा नमस्कार केला. ओम नमः शिवाय या मंत्राचा तीन वेळा जप करून त्यांची जीवनज्योत मालवली. त्यांच्या देहातून निघालेली प्राणज्योत ही सर्वादेखत येऊन शंकराच्या शरीरात विसावली. त्याचबरोबर आकाशातून दोघांवर पुष्पवृष्टी करीत सर्वांनी भगवान शंकराच्या नावाने जयकार केला. त्रिपुरासूर मेला, मुक्त झाला या आकाशवाणीने त्रैलोक्यात एकच आनंद झाला. ज्या दिवशी त्रिपुरासुराचा भगवंतांनी वध केला तो दिवस कार्तिकीय पौर्णिमेचा दिवस. या घटनेपासून ही कार्तिकी पौर्णिमा त्रिपुरी पौर्णिमा म्हणून ओळखली जाऊ लागली. त्या त्रिपुरासुराच्या वधाचा आनंद घरोघर दीप लावून लोकांनी साजरा केला. या कार्तिक मासातील स्नान, दान, जप, तप, होम हवन इतकेच नव्हे तर त्रिपुरी पौर्णिमेस दीप लावून त्रिपुर वादळून जाळून भगवान शिवांचे पूजन, स्मरण, चिंतन व नामस्मरण केले तर भक्त भाविकांना मोठे पुण्य लाभते. कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी प्रांतकाळी केलेले शिवपूजन हे उपासकाचे रात्री केलेले पाप नाहीसे करते. मध्यान्हीचे शिवांचे पूजन जन्मभराचे पाप जाळून टाकते. तर संध्या समयी म्हणजेच प्रदोषकाळी केलेले शिवपूजन हे सप्ताह जन्मांतरी घडलेले पाप नाहीसे करते. भगवान शिवशंकराच्या कृपाप्रसादाने भक्त भाविकांना, उपासकांना शिवकृपा वर लाभतेच, पण त्यांचे ऐहिक आणि पारमार्थिक जीवनसुद्धा कृतार्थ होते. प्राप्त नरजन्माचे सार्थक होऊन शेवटी कैलासलोकी स्थान मिळते. इकडे भगवान शिव हे त्रिपुरासुराशी युद्ध करण्यात गुंतलेले असताना तिकडे पार्वतीस मात्र आपल्या पतीस येण्याची, पतीस भेटण्याची आतुर इच्छा निर्माण झाली. त्रिपुरासुराच्या भयाने मंदार पर्वत सोडून दूर गेलेली ती हिमकन्या पुन्हा मंदार पर्वतावर येऊन आपल्या पतीचा शोध घेऊ लागली. पण काही केल्या तिला भगवान शंकराचे दर्शन होईना, भेट घडेना. तेव्हा पती भेटीसाठी आतुर झालेल्या पार्वतीने अन्न पाण्याचा त्याग केला. ती उपाशीच पाय नेतील तिकडे फिरू लागली. डोंगरा दऱ्यात कपारीत कुठे भगवान शंकर हे लपून बसले नाहीत ना, या विचाराने त्याचा शोध ते वेड्यासारखी सगळीकडे फिरू लागली.
ती अहो प्राणनाथ, हे पती परमेश्वरा, हे हिमनगजा माता, तू कुठे आहेस? अरे ये ना, मला दर्शन दे ना. मी तुझ्या भेटीसाठी फार आतुर झाले आहे. ये ना, मी तुला कुठे शोधू रे? असे म्हणून पतिविरहाच्या व्याकुळतेने मंदार पर्वताच्या परिसरात फिरत असताना एका कोळ्याने तिला तशी रानावनात फिरताना शिवशंकराच्या नावाने हाका मारताना पाहिली आणि त्याने तो वृत्तांत हिमालय पर्वतराजास जाऊन सांगितला. आपलीच कन्या जी त्रिपुरासुराच्या भयाने आपल्याकडे आली होती तीच पुन्हा त्या पर्वतावर परत जाऊन आपल्या पतीचा शोध घेत असावी असा अचूक कयास पर्वतराज हिमालयाने केला आणि त्याने त्वरित तिथे जाऊन आपल्या कन्येची म्हणजेच पार्वतीची भेट घेतली. तिला आश्वासित करीत हिमराज म्हणाले, बाळ, तू चिंता करू नकोस. भगवान शिव हे लवकरच इथे परत येतील. तुम्हा उभयतांची भेट घडेल. आता मात्र तू इथे अशी एकटीच फिरत बसू नकोस, तू घरी चल. पित्याने कन्येच्या मनाची समजूत काढून तिला पुन्हा हिमालयात परत आणले. पार्वती पती भेटीस फार आतुर आहे. तिची मनोकामना शीघ्र पूर्ण व्हायला हवी. तिला भगवान शंकराची भेट घडावी यासाठी काही देवी उपायही काय करावा असे हिमालयाच्या मनात आले. त्याने एके दिवशी आपल्या कन्येस मोठ्या प्रेमाने जवळ घेत तिला सांगितले की, बाळ, सकल मनोकामनाची पूर्ती करणारे श्री गजाननाची तू एकाग्र मनाने उपासना कर, म्हणजे तुझी मनोकामना लवकर पूर्ण होईल. तेव्हा पार्वती पित्यास म्हणाली, पिताश्री, जर खरोखरच त्या श्री गणेशाच्या कृपेने मला माझ्या पतीची भेट होण्यास मदत होणार असेल तर मी ती गणेश उपासना अवश्य करीन. पण त्या बाबतीत मला काहीशी नीटशी माहिती नाही. तेव्हा ही उपासना कोणी, केव्हा, कधी आणि कशी करावी याचे आपण मला उचित मार्गदर्शन करा. मी अत्यंत श्रद्धेने ती उपासना करीन. त्यावर पर्वतराज हिमालय पार्वती सांगू लागले की श्री गणेश उपासना ही भक्त भाविकांनी मोठ्या श्रद्धेने आणि शुद्ध पवित्र अंतःकरणाने करावी. प्रांतकाळी उठून प्रातविधी उरकून पवित्र जलाने मंगलस्नान करावे. धूत वस्त्र परिधान करावे. कपाळी गंधाचा नाम लावावा. महिलांनी हळदी कुंकू लावावे. श्री गणेशाचे चिंतन करीत शुद्ध पवित्र अशा जागेतील एकही खडा ज्यात नाही अशी मऊ चिकन माती घ्यावी. या मातीत पुरेसे पाणी घालून त्याला मऊ गोळा तयार करावा. श्री गणेश मूर्तीचे ध्यान नजरेसमोर आणून भक्तांनी स्वतःच्या हाताने त्या मूर्तिकेची मातीची श्री गणेशाची एक सर्वांग सुंदर अशी मूर्ती तयार करावी. या मूर्तीस चार हात असावेत. मागील दोन हातात अनुक्रमे पाश अन परशु ही अस्त्रे असावीत. श्री गणेशाच्या डाव्या हातात मोदक असावा तर त्याचा उजवा हात शुभाशीर्वाद देणारा असावा. उपासकाने स्वतः तयार केलेली ही मूर्ती एका चौरंगावर अथवा पाटावर ठेवावी.
हात स्वच्छ धुवून सर्व ते आवश्यक पूजा साहित्य जवळ घेऊन पूजेस बसावे. प्रथम आसनास नमस्कार करावा. पूजेस प्रारंभ करण्याआधी माता पिता गुरु यांचे स्मरण करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. मग आचमन करावे. विधिवत स्थळ, काळ, वार, तिथी, नक्षत्र यांचा उच्चार करून आपल्या मनातील हेतू सांगून त्यासाठी अह श्री गणेश पूजक नम करिष्ये असे म्हणून संकल्प करावा. मग यथाशक्ती यथामती श्री गणेशाची प्रथमोपचार किंवा षोडशोपचार पूजा करावी. गणेश देवतेस नाना वस्त्रालंकार घालावेत. दीप धूप दाखवावा, नैवेद्य दाखवावा, विडा अर्पण करावा. मग भक्तिभावाने श्री गणेशाची एकशे आठ किंवा सहस्रनामे घेऊन त्यास जास्वंदीचे लाल फूल आणि दुर्वा अर्पण कराव्यात. मनपूर्वक प्रार्थना करावी. आपला पूजनाचा हेतू, मनातील अपेक्षित इच्छा, कामना ही देवास सांगावी. त्यानंतर श्री गणेशाची मंगलारती करून साष्टांग नमस्कार घालून श्री गणेशाच्या सिद्ध मंत्रांचे श्रद्धायुक्त मनाने पठण करावे. ओम गणपते नमः, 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 ओम गणपते नमः. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा. हे गणराया, सर्वांच्या चिंता दूर करणारा चिंतामणी देवा, तुझ्या सर्व भक्तांच्या मनातील इच्छा पूर्ण कर. येत्या नवीन वर्षात त्यांचं आयुष्य सुखासमाधानात राहू दे, त्यांचं रक्षण कर, कल्याण कर, उदंड आयुष्य लागो, हीच तुझ्या चरणी प्रार्थना.